कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी माझ्या आंबा बागेला हे दुसरी फवारणी घेत आहे. मोहराचं संरक्षण व्हावं याच्यासाठी थायमिथॉझान 25% WG हे आहे बुरशीनाशक, हेक्झोकॉनेझॉल आणि थायमिथॉझान हे दोन्ही औषधं या याच्यामध्ये मिक्स करून आज हा माझ्या आंबा बागेला फवारणी करणार आहे. अशा प्रकारे 20 टक्क्याचं औषध मिक्स करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि 20 टक्क्याचं औषध कालवल्यानंतर असं त्याला ढवळून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होईल आणि फवारणी करा. आंबा मोहराची फवारणी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. जर फवारणी नाही केली, तुडतुडे, भुरी, करपा यामुळं मोहरांचं खूप नुकसान होण्याची शक्यता दाट असते. आणि जर आपल्याला आंब्याच्या मोहराचं संरक्षण करायचं असेल तर कमीत कमी 4 ते 5 फवारण्या घेणं अतिशय आवश्यक असतं. धन्यवाद.